नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, फार्मर आयडी कार्ड म्हणजेच किसान ओळखपत्र हे कसं काढायचं, नक्की याचे फायदे काय आहे? तर फार्मर आयडी कार्डचे 3 ते 4 फायदे आहे. पहिला फायदा म्हणजे शेतकऱ्याची संपूर्ण माहिती या फार्मर आयडी कार्डमध्ये साठवली जाणार आहे. तसेच दुसरा फायदा म्हणजे PM किसान योजनेचे तुम्हाला जर 2000 रुपये भेटत असतील तर तुम्हाला हे फार्मर आयडी कार्ड या योजनेसाठी कंपल्सरी करण्यात आला आहे. तसेच तिसरा फायदा म्हणजे तुम्ही जर बँकेकडून पीक कर्ज घेत असाल तर तुम्हाला हे फार्मर आयडी कार्ड हे लागणार आहे. तसेच पीक विमा भरण्यासाठी सुद्धा तुम्हाला हे फार्मर आयडी कार्ड लागणार आहे. तर हे फार्मर आयडी कार्ड कसे काढायचे हेच आपण या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ नीट शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, फार्मर आयडी कार्ड काढण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. mhfr.agristack.gov.in या वेबसाईटची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तुम्ही त्यावरही क्लिक करून या पोर्टलवरती येऊ शकता. या पोर्टलवरती आल्यानंतर 3 ऑप्शन दिसत आहे, डॅशबोर्ड, चेक एनरोलमेंट स्टेटस तसेच लॉग इन विथ CSC. तर आपण CSCच्या माध्यमातून हे फार्मर आयडी कार्ड कसं काढायचं ते पाहणार आहे. काही दिवसातच तुम्ही स्वतः सुद्धा इथे लॉग इन ॲज अ च्या समोर फार्मर ऑप्शन दिला आहे, इथून तुम्ही तुमचे फार्मर आयडी कार्ड काढू शकता. दोन्ही ठिकाणी सेम प्रोसेस राहणार आहे. तर आपण लॉग इन विथ CSC या ऑप्शनवर क्लिक करून घेणार आहे. त्यानंतर इथे तुमचा CSC ID आणि इथे पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला जसा कॅप्चा कोड दिसत आहे सेम टू सेम जसाचा तसा कॅप्चा कोड समोरील बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर साइन इन या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्या समोर असा इंटरफेस दिसेल. तर इथे तुम्ही आधार ऑथेंटिकेशन तुमचे OTP through किंवा बायोमेट्रिक थ्रू करू शकता. तर तुम्हाला इथे तुमचा म्हणजेच इथे शेतकऱ्याचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकून झाल्यानंतर इथे बाजूला तुम्हाला क्लिक करायचं आहे. लगेच तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक OTP येईल, तो OTP इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. OTP टाकून झाल्यानंतर व्हेरीफाय या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच इथे तुम्हाला शेतकऱ्याची कॉन्टॅक्ट डिटेल्स इथे मागण्यात आली आहे, तर इथे शेतकऱ्याचा मोबाईल नंबर टाकून घ्या आणि परत बाजूला क्लिक करा. लगेच शेतकऱ्याच्या मोबाईलवरती परत एक OTP येणार आहे, तो OTP इथे टाकून घ्या. OTP टाकून झाल्यानंतर व्हेरीफाय या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच इथे बघू शकता, इथे शेतकऱ्याचे नाव तसेच शेतकऱ्याचा फोटो, इथे संपूर्ण माहिती शेतकऱ्याची आली आहे. तर इथे फक्त आपल्याला काही करायचे नाही, फक्त इथे आपली कॅटेगरी आपल्याला इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे.
तर इथे जी तुमची कॅटेगरी आहे ती कॅटेगरी सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर फोटोच्या खाली म्हणजेच न्यू बिझनेसमध्ये तुम्ही एखादा न्यू बिझनेस टाकला आहे का, येस नो तुम्ही काही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर खाली रेसिडेन्शियल डिटेल्समध्ये इथे तुमचे नाव, ॲड्रेस इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये बरोबर आहे का ते बघून घ्या. जर चुकीचं असेल तर इथे या चौकटी बॉक्समध्ये क्लिक करून तुम्ही तुमचा ॲड्रेस स्वतः टाकू शकता. तर इथे बरोबर असेल तर खाली लँड ओनरशिप डिटेल्समध्ये तुम्ही जमिनीचे मालक असाल तर ओनर हा ऑप्शन सिलेक्ट करा. जर भाडे तत्वावर घेतले असेल तर 2 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करा. जे असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर खाली फेच लँड डिटेल्स या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे तुमचा तालुका निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर ज्या गावामध्ये तुमची जमीन आहे ते गाव तुम्हाला इथे निवडून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे तुमच्या जमिनीचा गट सर्वे नंबरमध्ये तुमच्या जमिनीचा गट नंबर टाकून घ्यायचा आहे आणि समोर सबमिट या ऑप्शनवर क्लिक करा. सबमिट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे या गटामध्ये ज्या शेतकऱ्यांचे नाव आहे त्यांचे नाव इथे दाखवण्यात येईल. तर आपल्याला इथे ज्या शेतकऱ्याचे फार्मर आयडी कार्ड काढत आहे त्या शेतकऱ्याचे नाव सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे त्यांचे संपूर्ण गट दाखवण्यात येईल. तर आपल्याला या बॉक्समध्ये क्लिक करून घ्यायचं आहे आणि खाली सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सबमिट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर व्हेरीफाय ऑल लँड या ऑप्शनवर क्लिक करा. आणखी तुमचे काही गट असेल तर फेच लँड डिटेल्स या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही परत असेच तुमचा गट ऍड करू शकता आणि व्हेरीफाय ऑल लँड या ऑप्शनवर क्लिक करून घ्या. त्यानंतर खाली डिपार्टमेंट अप्रुव्हलमध्ये रेव्हेन्यू हा ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या बॉक्समध्ये राईट टिक करून घ्या. त्यानंतर खाली इथे येस करून घ्यायचा आहे. त्यानंतर या बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला राईट टिक करून घ्यायचा आहे आणि सेव्ह या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सेव्ह ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर OTP हा ऑप्शन सिलेक्ट करून प्रोसीड या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर इथे शेतकऱ्याचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकून झाल्यानंतर गेट OTP या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच शेतकऱ्याच्या आधार कार्डवर जो नंबर लिंक आहे त्यावरती परत OTP, तो OTP इथे टाकून घ्या आणि सबमिट या ऑप्शनवर क्लिक करा. सबमिट ऑप्शनवर क्लिक करताच इथे तुम्ही बघू शकता रजिस्ट्रेशन हॅज बीन सक्सेसफुल तुमचं झालं आहे आणि इथे एक एनरोलमेंट ID सुद्धा देण्यात आला आहे. तर यानंतर तुम्हाला इथे खाली डाउनलोड PDF या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. डाउनलोड PDF या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला शेतकऱ्याला ही 3 पानाची PDF आहे, ही PDF तुम्हाला शेतकऱ्याला द्यायची आहे. अजून आता इथे आपले काम संपले नाही, म्हणजे हा फॉर्म पूर्ण झालेला नाही. तर इथे आपल्याला परत होम पेजला यायचं आहे आणि शेतकऱ्याचा आधार नंबर हा टाकून घ्यायचा आहे आणि परत बाजूला क्लिक करून घ्यायचा आहे. लगेच इथे बघू शकता, इथे तुमच्या फॉर्मचे स्टेटस हे पेंडिंग दाखवत आहे. परत काही दिवसांनी तुम्हाला असंच या वेबसाईटवरती येऊन शेतकऱ्याचा आधार नंबर टाकायचा आहे आणि बाजूला क्लिक करायचा आहे. इथे तुम्हाला अप्रुव्हल दिसून येईल. तुमचा फॉर्म अप्रुव्हल झाल्यानंतर तुम्हाला इथे फार्मर ID सुद्धा तुमचा इथे जनरेट होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला फार्मर ID हा मिळणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.